नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवूया खवा आणि रव्याच्या सुंदर अशा वड्या. अतिशय टेस्टी होणाऱ्या या वड्या कशा बनवायच्या ते आता आपण पाहूया. बघा किती छान असा कलर याला आलेला आहे. वड्याही किती छान आणि मऊ झालेल्या आहेत. तर साहित्य घेतले आहे तीन वाट्या साखर, दोन वाट्या खवा, एक वाटी रवा आणि वेलची पूड. पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये हा रवा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. या वड्या बनवण्यासाठी बारीक रव्याचा वापर करायचा आहे. रवा भाजल्याचा खमंग असा वास येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना सतत हलवायचा आहे, नाहीतर तो खाली करपून जाईल. रवा भाजून झाल्यावर त्याचा छान असा वास येतो आणि कलरही बदलतो. हे झाल्यानंतर रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच पॅनमध्ये आता खवा घालायचा आहे आणि साखरही घालायची आहे. ही साखर फक्त विरघळेपर्यंत आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त खवा भाजून घ्यायचा नाहीये. खवा भाजत असताना त्याच्या गुठळ्याही आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. पहा, इथे आता गुठळ्याही मोडून झाल्या आहेत आणि साखरही विरघळायला लागली आहे. जसजशी साखर विरघळायला लागली आहे तसतसे हे मिश्रण पातळ व्हायला लागले आहे. साखर आता पूर्णपणे विरघळून झाली आहे. यामध्ये घालूया आता भाजलेला रवा. रवा घातल्यानंतर तो पूर्णपणे याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. रवा मिक्स करून झाला आहे आणि आता गॅस बंद केला आहे. यावर आता झाकण ठेवू आणि अर्धा ते पाऊण तास हे आता असंच ठेवून देऊ, म्हणजे यातील रवा पाकामध्ये चांगला भिजला जाईल. हे मिश्रण आता पाकामध्ये चांगले भिजले गेले आहे. ते परातीमध्ये काढू आणि चांगले मळून घेऊया. मळताना याला दुधाचा हात लावायचा आहे, म्हणजे हे मिश्रण इतके सैल आणि मऊ होईल. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती मऊसर झाले आहे. पॅन पुन्हा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण अगदी हलके गरम करून घ्यायचे आहे. मिश्रण गरम होताना पुन्हा ते पातळ व्हायला लागते, पण या वेळेला ते जास्त पातळ होऊ द्यायचे नाहीये. इथपर्यंतच गरम करून घ्यायचे आहे आणि यानंतर वड्या पाडायला सेट करून घ्यायचे आहे. ट्रेला याआधीच तूप लावून घेतले होते. यावर आता हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. हे मिश्रण आता जरी पातळ वाटत असले तरी ते नंतर अगदी छान असे घट्ट होऊन जाते आणि वड्या आपल्याला हव्या तशा सेट होतात.
ट्रेमध्ये मिश्रण आता काढून झाले आहे, ते आपण आता थंड होऊ देऊ. मिश्रण थंड व्हायला साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. त्यानंतर आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. फार थंड झाल्यानंतर वड्या कट करायला अवघड जाते आणि वड्या तुटतात, म्हणून या स्टेजलाच वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या आता पूर्णपणे थंड झाल्या आहेत, त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या वड्या खव्यामध्ये केल्या असल्यामुळे याला खूप छान टेस्ट येते आणि साधारण पंधरा ते वीस दिवस या वड्या छान टिकतात. पहा, वडी अगदी कशी छान झाली आहे आणि पटकन तुटते आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले कॉमेंट्स जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.